जिथे जुळतात कोकणाच्या वाटा तिथे सणांना आणि आनंदाला नसतो कधी तोटा. मंडळी, आमच्या रायगड कर्जतमधील भालिवडी गावात दसऱ्याच्या दिवशी घरोघरी शेतीची अवजारे व ज्यांच्यावर आपण रोजीरोटी चालवतो त्या सर्व गोष्टींचे, त्या अवजारांचे पूजन केले जाते. घरातील देवदेवतांचे, पूर्वजांचे तसेच वाहनांचे पूजन करून झाल्यावर संध्याकाळी ग्रामदैवत आई गारुदेवीची पालखी सजवून भव्य अशी मिरवणूक काढली जाते. गावातीलच वारकरी भजनाच्या गजरात ही पालखी गावच्या चावडीपासून संपूर्ण गावात फिरून मंदिराकडे प्रस्थान करते. यावेळी घरोघरी माता भगिनी अशा प्रकारे पालखीला ओवाळणी करून दर्शन घेतात. गावच्या वेशीजवळ असलेल्या आपट्याच्या झाडाला आजच्या दिवशी सोन्याचा मान असल्याने सर्वप्रथम त्याचे पूजन करूनच हे सोनं लुटण्याचे आव्हान दिले जाते आणि अशा प्रकारे हे सोनं लुटलं जातं. पुढे ज्येष्ठ ग्रामस्थांचे सुश्राव्य असे भजन व पाठीमागे तरुण मंडळीच्या खांद्यावरची पालखी हे दृश्य अगदी पाहण्यासारखेच असते. देवीची पालखी मंदिरात आल्यावर एक साथपणे आरती घेतली जाते. त्यानंतर हे लुटून आणलेलं सोनं म्हणजेच आपटेची पानं ग्रामदेवतेला सर्वप्रथम वाहिले जाते. त्यानंतर गावच्या पौराणिक देवदेवतांच्या चरणी वाहून झाल्यावर आपापसात अशा प्रकारे भेटून रामराम म्हणत एकमेकांना हे सोनं देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. तर मंडळी, ही आमची कोकणातील दसऱ्याची परंपरा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि म्हणा हॅप्पी दसरा.